नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
शुक्रवार दिनांक 19/9/2025 रोजी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विविध प्रकारच्या मागण्यांसाठी आष्टी तहसील कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन बीड जिल्हा आणि आष्टी तालुका कमिटी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी प्रशासनाने विविध मागण्या तात्काळ मान्य कराव्यात यासाठी हा मोर्चा होता. सदर मोर्चा हा कडा येथील आंबेडकर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरू झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील कार्यालय आष्टी असा मार्ग होता. या मोर्चात पुढील मागण्या मांडण्यात आल्या. आदिवासी जमातीमध्ये कुठल्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये. राज्यात आदिवासी बजेट कायदा लागू करण्यात यावा. वन आणि गायरान जमिनीवर असणारे अतिक्रमण कायम करावेत. आदिवासी जमिनीवर बेकायदेशीर बिगर आदिवासीचं अतिक्रमण काढून आदिवासी यांना जमीन मोकळ्या करून देण्यात याव्यात. मासेमारीचे ठेके हे आदिवासी यांनाच देण्यात यावेत. अनुसूचित जाती जमाती कायद्याची अंमलबजावणी कडक करण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय यांच्या अंतर्गत एक उपकार्यालय बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात करण्यात यावे. शासन निर्णय न्यूबयो 2025 प्रकरण क्रमांक 63 कायदा 9 दिनांक 7 ऑगस्ट 2025च्या शासन निर्णयाप्रमाणे सक्षमीकरण योजना युद्ध पातळीवर राबवून महिलांना सक्षम करण्यासाठी कारवाई करण्यात यावी. प्रत्येक मतदार यादीमध्ये कुपन, जातीचे दाखले आणि आधार कार्ड नोंदणीसाठी आदिवासींचे नावे समाविष्ट करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात यावे. या मागण्यासंदर्भात तहसील कार्यालय आष्टी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा म्हाडा नाशिकचे सभापती शिवाजीराव ढवळे, जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळे, एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजू माळी, तालुकाध्यक्ष बाबासाहेब माळी, युवा तालुकाध्यक्ष शंकर बर्डे, सरचिटणीस देवराव पिंपळे, सल्लागार हौसराव पिंपळे, जिल्हा सचिव दिलीप बर्डे, महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा माळी, तालुका सचिव अनिल माळी, जिल्हा संघटक रावसाहेब पवार, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुकाध्यक्ष दीपक गरुड, कैलास गायकवाड, संपत मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. Tejwarta न्यूज नेटवर्क प्रतिनिधी राजू गायकवाड, आष्टी, बीड.
बटन नाही का त्याला?
हॅलो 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 हॅलो, भिजला.
चालू करा.
मग काय येड्या भोकाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. देणार नाही. कोण म्हणतो देणार नाही?
शकता की इतर जे काही ठेके आहेत, आपण मासेमारीचे जे ठेके आहेत हे आदिवासींनाच देण्यात यावे, कारण की आपल्या मासेमारी करणं, शिकार करणं हा आदिवासींचा धंदा जरी आपला कायम असला तरी सुद्धा या ठिकाणी आदिवासींना या ठिकाणी मासेमारी करू दिली जात नाहीये आणि आदिवासींना या ठिकाणी उपासमारीची वेळ या ठिकाणी समाजावरती येत आहे.
अगोदर इथल्या तहसीलदारांना आणि पोलिसांना आपण पत्र दिलेलं आहे. या मोर्चाची सुरुवात म्हणून इथल्या तहसीलदारांचा आणि इथल्या PIचा आम्ही जाहीर निषेध करतो. महिला असू द्या, पण त्या बेजबाबदार माणसांनी एकदाही कुणाला त्या बाबतीमध्ये चर्चेला बोलवलं नाही. त्यांना माहिती होतं भांडवलदारांसारखं खोटं बोलून किंवा सरकारला फसवून काम करत नाही, तर स्वतः काम करून तुमच्या सगळ्यांना पगार मिळतो आणि त्या सगळ्या पगार देणाऱ्या माणसांचा तुम्ही अपमान केला म्हणून आम्ही त्या सगळ्यांच्या वतीनं
फार वर्षानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी मागणीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहोत. आपल्याला कल्पना आहे की गेल्या आठवडाभरामध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाला, अनेक गावातील लोकांची गोरगरिबांची घरं वाहून गेली, नुकसान झाले, संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या आणि आजही काही भागामध्ये जोराचा पाऊस असल्या कारणाने भीतीपोटी काही लोक आपली येऊ शकली नाही. पण काही हरकत नाही, एवढ्या पावसातही तुम्ही सर्वजण इथं थांबलात. जोराचा पाऊस मगाशी असताना सुद्धा आपण इकडं तिकडं कसलाही आधार घेतला नाही, पाऊस लागू नये म्हणून. याचं कारण हे दुःख आहे आमच्या मनात. आमच्या वेदना ह्या हजारो वर्षापासूनच्या, की पिढ्यान पिढ्या आम्ही राबराब राबणारी माणसं, कष्ट करणारी माणसं, मेहनत घेणारी माणसं, ज्या कामापासून घाम निघतो असं अंग मेहनतीचं काम करणारी आम्ही माणसं लोकशाहीच्या 75-76 वर्षानंतर आम्हाला काही प्रश्न पडले.
की आम्ही राबराब राबणारी माणसं, कष्ट करणारी माणसं, पण आमच्या परिस्थितीमध्ये काही बदल होताना दिसत नाही. पण याच देशातली रिकाम टेकडी माणसं, हरामखोर माणसं, ज्याला आपल्या भाषेत आपण भाड खाऊ माणसं म्हणतो, ही सगळी माणसं ऐश आणि आरामीचं जीवन जगतात. गाडीचंही काम न करता ऐश आणि आरामीचं जीवन जगतात. आम्ही राबराब राबणारी, कष्ट करणारी माणसं, आमच्या परिस्थितीमध्ये काही बदल होत नाही. याचा अर्थ देशाच्या सिस्टम मध्ये काहीतरी दोष आहे. जाणून बुजून राज्यकर्ते तुम्ही भिकाला लागावं, प्रशासनाच्या माध्यमातून असं काही षडयंत्र तर रचत नाहीये ना.
हॅलो. हॅलो. ASHTI ASHTIमध्ये.
आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक,
का रे? पाऊस आहे ना? तू कुठे आहे?
आदिवासी म्हणजे या देशाचा आद्य नागरिक, या देशातल्या नैसर्गिक साधन.
लय पाऊस आहे.
कोणी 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 माझ्या सही या इकडे बसा. हे सुटे म्हणजे सामाजिकदृष्ट्या अशांतता निर्माण होणे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.